Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. गेल्या दोन तीन दिवसांपासून सुरू असलेल्या धरणांमधून वाढलेल्या विसर्गामुळे पुणे शहरातील प्रसिद्ध भिडे पूल पूर्णतः पाण्याखाली गेला आहे. परिणामी नदी पात्रालगतचे सर्व रस्ते बंद करण्यात आले असून सुरक्षिततेच्या दृष्टीनं तेथे बॅरिगेड्स लावण्यात आले आहेत. पाणी पातळी वाढल्यामुळे नागरिकांनी नदीपात्रात जाणं धोकादायक ठरू शकतं, म्हणून प्रशासनानं नदीकाठच्या परिसरात सुरक्षा रक्षकांची नेमणूक केली आहे. पोलीस आणि महानगरपालिका प्रशासन सतर्क असून नागरिकांनी सहकार्य करावे असं आवाहन करण्यात आलं आहे. महत्त्वाचं म्हणजे आज दुपारी एक वाजता धरणातून पंचवीस हजार सहाशे शहाण्णव क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग होणार असल्याचं अधिकृत सूत्रांनी सांगितलंय. यामुळे नदीकाठच्या रहिवाशांना विशेष सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पुणेकरांनी अनावश्यकपणे नदीकाठी जाणं टाळावं, प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं असं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.